दलित पॅन्थर सामाजिक संघटना आणि बिगर सातबारा शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांच्या मार्फत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना निवेदन देण्यात आले आहे. भाई जगदीश कुमार इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली 2024च्या खरीप हंगामात सर्व जातीय समाज बांधवांनी सातबारा नावावर नसल्याने लोकांनी जीवनावश्यक पिके पेरणी केली होती. तथापि स्थानिक प्रशासनाने पिकांची नोंद करण्याकडे दुर्लक्ष केले आहे. यावेळी संघटनेने चेतावणी दिली आहे की मागण्यांची पूर्णता न झाल्यास 10 सप्टेंबर 2024 रोजी दिल्लीच्या जंतर मंतर मैदानावर तीव्र आंदोलन केले जाईल.
काल आपल्या बिगर सातबारा शेतकरी संघटना आहे, आज तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात इथं जमा झालेला, तर काय समस्या घेऊन तुम्ही इथं जमा झाले आहात?
मी भाई जगदीश कुमार इंगळे, संस्थापक अध्यक्ष, बिगर सातबारा शेतकरी संघटना. बिगर सातबारा शेतकरी संघटनेच्या वतीनं भंडारा जिल्ह्यामध्ये, म्हणजे भंडारा जिल्ह्यासहित संबंध महाराष्ट्रामध्ये आमचं हे अभियान चालू आहे. तर सन 2024च्या खरीप हंगामामध्ये आमच्या दलित, आदिवासी, भूमिहीन, OBC, गरीब मराठा, सातबारा नावावर नसलेल्या लोकांनी महसूल आणि वनजमिनीवर शेती प्रयोजनासाठी परंपरागत अतिक्रमण केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी जीवनावश्यक जिन्साची पेरणी केली, परंतु त्यांनी पेरणी केलेल्या पिकाच्या नोंदी करण्यासाठी इथालचं स्थानिक प्रशासकीय यंत्रणा अक्षम्य प्रमाणात दुर्लक्ष करत आहे. म्हणून आम्ही संविधानात्मक मार्गाने सन्मान्य जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निवेदन सादर करणार आहे. maharashtra जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 17प्रमाणे ज्या ज्या लोकांनी शेतीसाठी अतिक्रमण केलेलं असेल, ज्या ज्या लोकांनी सन 2024च्या खरीप हंगामामध्ये जमिनीची पेरणी केली असेल, अशा लोकांच्या शेतात जाऊन तलाठी, वनपाल यांनी पंचनामा, स्थळनिरीक्षण, मोका पाहणी करून त्यांचा प्रतिवेदनात्मक अहवाल, ऐकून जमिनीपैकी वैती जमिनीचे क्षेत्रफळासहित अहवाल सादर करावा, अशी भूमिका आता आम्ही सन्मान्य जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा यांच्याकडे मागणी करणार आहे.
सर, काय वाटते आपल्याला, हे मागणी केल्यानंतर ते पूर्ण करतील का? त्याच्यानंतर तुमची काय स्टेप राहणार आहे?
पिकाच्या नोंदी करणं, पंचनामे करणं ही एक संविधानिक बाब आहे. प्रशासकीय यंत्रणेकडे आम्ही संविधानात्मक मार्गाने आता लेखी स्वरूपात मागणी करणार आहे. लेखी स्वरूपात मागणी केल्याच्यानंतर त्यांनी पुढील कार्यवाही करण्यासाठी तहसीलदारांना निर्देश द्यायला पाहिजे. जर त्यांनी निर्देश दिले नाही तर येणाऱ्या 7 दिवसाच्या नंतर तुमसरचं जे उपविभागीय अधिकारी कार्यालय आहे तिथे आमच्या सर्व दलित आदिवासी समाजाच्या वतीनं, बिगर सातबारा शेतकरीच्या वतीनं मोठं पीक बचाव आंदोलनाचा आम्ही भूमिका देऊ आणि इशारा देऊ प्रशासनाला.